आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोमोजवाली चटणी बनवणार आहोत, म्हणजे मोमोजसोबत जी आपण रेडवाली चटणी खातो ते बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 4 टमाटर घेतलेली आहे, 5 मिरच्या आणि थोडे लसूण घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला काय करायचे, टमाटरला या प्रकारे कट मारायचे आहेत आणि इथे टाकायचे आहे. म्हणजे आपल्याला हे टमाटर उकडून घ्यायचे आहेत, शिजवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला हे कट मारून शिजवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आपण चारही टमाटरला छान या प्रकारे कट मारून घेऊया. सर्व टमाटरांना कट मारल्यानंतर आता आपण ह्या मिरच्यांचे जे मुख्य असतात त्या काढून घेऊया आणि मिरच्या पण इथे टाकून घेऊया. मिरच्या टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये लसूण पण टाकून घेऊया आणि त्यानंतर आता इथे पाणी टाकून आता आपण हे सर्व उकडायला ठेवूया. बघू शकता काही वेळानंतर छान असे उकळलेले आहेत, म्हणजे 15 ते 20 मिनिटांनंतर हे छान असे शिजलेले आहेत. जेव्हा या टमाटराचे हे शिलके अलग निघायला लागतात तेव्हा समजून जायचं की हे टमाटर शिजलेले आहेत. आणि पाणी बघू शकता किती कमी झालेलं आहे, सर्व पाणी याच्यामध्ये सोकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान असे शिजलेले आहेत. आता आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि यांना थंड होऊ देऊया. यांना थंड होऊ द्यायचं आहे आता आणि त्यानंतरच मिक्सरमध्ये लावायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हे छान असे टमाटर थंड झालेले आहेत. आता आपण याचे छिलके काढून घेऊया. बघू शकता सहजपणे याचे छिलके अलग निघत आहेत. चारही टमाटराचे आपण छिलके काढून घेऊया आणि यांना मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊया. बघू शकता किती सहजासहज यांचे छिलके निघून राहिले आहेत. चारही टमाटराचे आपल्याला छिलके काढून घ्यायचे आहेत. बघू शकता हा शेवटचा टमाटर आहे आणि सर्व टमाटरचे छिलके आपण सहजासहज काढून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मिरच्या आणि लसूण पण टाकून घेऊया. लसूण मिरची टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडा कोथिंबीर टाकायचा आहे. कोथिंबीर टाकून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपल्याला इथे साखर टाकायची आहे. मी इथे 1 चमचपेक्षा कमी साखर टाकलेली आहे, म्हणजे फुल 1 चमच नाही टाकलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमच मीठ टाकलेली आहे. आता यांचा पेस्ट तयार करून घेऊया. बघू शकता यांचा छान असा आपण फाईन पेस्ट तयार करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता इकडे मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हा पेस्ट यामध्ये टाकून घ्यायचा आहे, कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याला 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे चमच्याने असं परतून परतून 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे.
5 मिनटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि बघू शकता आपली चटणी ही रेडी झालेली आहे. एकदम परफेक्ट चटणी बनते. या प्रकारे जर तुम्ही बनवलात तर खूपच चविष्ट लागते ही चटणी, एकदम हॉटेल स्टाईल बनते ही चटणी. बघू शकता काय झणझणीत लुक आलेला आहे या चटणीला, खूपच चविष्ट लागते. या प्रकारे ही चटणी एकदा तरी नक्की बनवून बघा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.